तिथं होते 1,23,000 मराठी कुणबी, मराठी नाही कुणबी, त्या सगळ्या मराठी. ते 1,23,000 समजा बीडमध्ये त्या काळी ते कुणबी गेले कुठं? आता 1,23,000चे पाच पाच पोरं धरा,
पाचपट झाली.
5 लाख तर मराठी बीडमध्ये असते कुणबी, ते गेले कुठं हे म्हणणं आम्ही.
हा
जालना 97,000 मराठी कुणबी आहे त्यावेळेस, 97,000.
आहे.
पाच पाच तर एका एकाला पोरं झालं असेल, त्याच्या 12 12 13 13 होते ते एका एकाला. आता दोन दोन येतं पण तवा तरी बी तिथं 4,45,000 तर होते, त्याचं पाच पट. ते कुणबी कुठे गेले?
नाही म्हणून आहे, म्हणून म्हणून बरोबर आहे.
नाही म्हणून गॅजेट आहे आमच्याजवळ, तुम्ही ते दोन्ही गॅजेटची अंमलबजावणी करून टाका आणि मोकळ्या.
हो, पण ते अंमलबजावणी करण्यासाठी काही प्रक्रिया आहे, त्याचीच विनंती आहे.
काय प्रक्रिया नाही, मग सगळ्या स्वारीच प्रक्रिया काय झालं?
ते सगळे सोयरे तर मी सांगतो तुम्हाला, पण ॲटलिस्ट या प्रक्रियेमध्ये आम्हाला थोडासा कालावधी लागणारच आहे, नाहीतर नियम बनवता येणार नाहीत. सगळे सर्टिफिकेट्स आपण इश्यू केले.
मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे याच्या आधारे संपला विषय. काय करता दुसरं? तुम्ही अभ्यास केला 13 महिन्यापासून, हे सरकारचा आब्रा.